Brought to you by Puneet Balan Group.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहत आहे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे की वाल्मिक कराडची सुनावणी लांबली आहे का आणि का लांबली आहे याबद्दलची बातमी. उद्या आणि परवा वाल्मिक कराडची सुनावणी होणार आहे. कोणत्या विषयात ही सुनावणी होणार आहे त्याबद्दलची बातमी. महाविकास आघाडीची आज एक महत्त्वाची बैठक होते होते आहे. ठाकरे आणि पवारांच्या भेटीनंतर होणारी ही बैठक असल्यामुळे या बैठकीचं कसं आहे महत्त्व याच्याबद्दल आपण या बातमीमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्या पुढे बातमी आहे ती म्हणजे सुरेश धसांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये आरोप केला होता. विशेषत्वानं एक रुपयातला पीक विमा या संदर्भात त्यांनी केलेला आरोप आणि त्यानंतर आता एक अहवाल समोर आलेला आहे. असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की एक रुपयात पीक विमा ही योजना बंद होण्याची शक्यता आहे. कोणी दिलेली बातमी आहे, काय म्हणणं आहे, कुठे सर्वाधिक बोगस अर्ज दाखल झालेले आहेत याबद्दलची माहिती आपण या बातमीतनं घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे अक्षय शिंदेचं एन्काउंटर हे फेक आहे, पाच पोलिसांवर एफ आय आर दाखल होणार आहे. तपास कुठली तपास यंत्रणा तपास करणार याबद्दलची माहिती आपण यातनं घेणार आहोत. आणि त्या पुढे बातमी आहे ते म्हणजे की शंभू बॉर्डरवर मागच्या वर्षभरापासून आंदोलन करते शेतकरी आता पुन्हा एकदा चलो दिल्लीचे हाक देत आहेत त्याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी वाल्मिक कराडच्या बातमीनं सुरुवात करूयात. वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये खंडणी आणि एस आय टी जे खूनचा खुनाचा तपास करता आहे अशा दोन प्रकरणामध्ये वाल्मिक कराडची कोठडी आहे. खंडणी प्रकरणामध्ये चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सी I D कडनं खंडणी प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि Santosh Deshmukh खून प्रकरणाची चौकशी एस आय टी कडनं सुरू आहे आणि त्याची सुना चौकशी एस आय टी कडनं सुरू आहे. या दोन्ही प्रकरणाची सुनावणी उद्या आणि परवा होणार आहे. विशेष म्हणजे वाल्मिक कराडची ही सुनावणी होत असताना ती दोनदा पुढे गेलेली आहे आणि दोन्ही वेळेस त्याच्या वकिलांनीच कारण दिलं होतं आणि वेळ वाढवून घेतली होती. सगळ्यात आधी तर चौदा जानेवारीला कोठडी सुनावल्यानंतर अठरा तारखेला सुनावणी ठेवण्यात आली होती, कारण ही जी जामीन प्रकरणाची सुनावणी आहे ती खंडणी प्रकरणामध्ये आहे. खंडणीमध्ये सुना जामीन मिळावा वाल्मिक कराडला अशी मागणी करण्यात आली होती त्याच्या वकिलांकडनं. त्या पद्धतीची सुनावणी अठरा तारखेला ठेवण्यात आली होती. त्यानंतर वकिलांना म्हणजे त्यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांनी तारीख वाढवून मिळाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा वीस तारखेला सुनावणी ठेवली होती, तीही सुनावणी झाली नाही. आता ती सुनावणी उद्या होणार आहे. अशी दोनदा सुनावणी जी आहे ती म्हणजे सुनावणीसाठीची तारीख वाढवून मागितली होती आणि आता ती सुनावणी तेवीस तारखेला होणार आहे, म्हणजे गुरुवारी. खंडणी प्रकरणामध्ये जामिनावरची सुनावणी गुरुवारी होणार आहे आणि त्याचबरोबर एस आय टीनं जी म्हणजे एस आय टीकडे जी खुनाच्या चौकशीसाठी वाल्मिक कराडचा ताबा घेतला होता त्याच्या संदर्भातले कोठडी संपत असल्यामुळे उद्या त्या संदर्भामधली सुनावणी होणार आहे. विशेष म्हणजे या सगळ्याच्या अनुषंगानं वाल्मिक कराडची आणि वाल्मिक कराडच्या संबंधी असलेल्या इतरांची चौकशी सुद्धा एस आय टी आणि सी I डीकडनं सुरू असल्याची माहिती काही माध्यमांनी दिलेली आहे. त्यात एक महत्त्वाचा मुद्दा समोर आलेला आहे, ते म्हणजे की पुण्यामध्ये मागच्या वेळेस जेव्हा वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये काही माहिती समोर आली होती तेव्हा पंचवीस कोटी रुपयाचे फ्लॅट्स पुण्यामध्ये असल्याची माहिती समोर आली होती. आता पुन्हा एकदा अशाच पद्धतीची काही प्रॉपर्टी ही वाल्मिक कराडनं पुण्यात घेतल्याची आणि त्याचं भाजपच्या एका नेत्याशी कनेक्शन असल्याची माहिती काही माध्यमांनी दिलेली आहे. वाल्मिक कराडच्या पत्नी मंजली कराड यांच्यासह त्यांच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर सुद्धा पुण्यामध्ये प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी घेण्यासाठी पुण्यातल्या भाजपच्या एका नगरसेवकानंच म मदत केल्याची माहिती आहे. एक बातमी माझ्या समोर आहे, खरं तर ही महाराष्ट्र टाइम्सच्या वेबसाईटवर समोर आलेली बातमी आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे ते म्हणजे की वाल्मिक कराडचे पुण्यात लपल्याची बरीच चर्चा होती, त्यामुळे कराडचं पुणे पुणे कनेक्शन समोर आलं. त्यानंतर आता पुन्हा एकदा कराडचं पुणे कनेक्शन, त्याचे सर्व पक्ष लागेबांधे चर्चेत आहेत. कराडशी असलेल्या संबंधांमुळे पुण्यातल्या भाजप नेत्याची सीआयडी चौकशी झाली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी नाव सुद्धा दिलेलं आहे, ते नाव आपण सांगूयातच, पण यात त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे, वाल्मिक कराडची पहिली पत्नी मंजिली कराड आणि दुसऱ्या पत्नी ज्योती जाधव यांच्या मालकीची कोट्यवधींची संपत्ती पुणे पिंपरी चिंचवडमध्ये आहे. यातली काही मालमत्तांची खरेदी भाजप नेत्याच्या मदतीनं करण्यात आल्याचा संशय सीआयडीला आहे. सध्या वाल्मिक कराड सीआयडीच्या कोठडीत आहे, त्याची चौकशी सुरू आहे. एसआयटीकडनं त्याची चौकशी सुरू आहे. खरं तर वाल्मिक संबंधित राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी आणि त्यांची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांचीही सीआयडीनं चौकशी केलेली आहे. या प्रकरणात सीआयडीनं पुण्यातले भाजपचे माजी नगरसेवक दत्ता खाडे यांची चौकशी केली आहे. कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांच्या नावे पुण्यात अनेक मालमत्तांची खरेदी करण्यात आलेली आहे. हे व्यवहार खाडेंच्या मध्यस्थीनं झाल्याचा संशय सीआयडीला आहे. त्याच पार्श्वभूमीवर सीआयडीनं खाडेंची चौकशी केल्याची माहिती आहे. कराडनं पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयासमोर उभ्या राहत असलेल्या इमारतीत ज्योती जाधव यांच्या नावे कार्यालयीन वापराच्या दोन जागा घेतल्या आहेत. ही खरेदी दत्ता खाडेंच्या मध्यस्थीनं झाल्याचा संशय सीआयडीला आहे असं म्हणत ही बातमी दिलेली आहे. दत्ता खाडेंची चौकशी झाल्याचं इथं महाराष्ट्र टाइम्सच्या वेबसाईटनं दिलेल्या बातमीत म्हटलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की या सगळ्यामध्ये खंडणी प्रकरणाशी या विकत घेतलेल्या प्रॉपर्टीचा काही संबंध आहे का याबद्दलची चौकशी करण्यात येते आहे सीआयडीकडनं असं सुद्धा म्हटलं जात आहे. खंडणी प्रकरणाच्या संदर्भामध्ये चौकशी सीआयडीकडनं सुरू आहे, पण त्याचबरोबर इतर जे आरोप झालेले आहेत किंवा या खंडणी प्रकरणातले जे पैसे आहेत त्याच्या माध्यमातून जागांची खरेदी विक्री, प्रॉपर्टीची खरेदी विक्री झाली आहे का याचा तपास सीआयडीकडनं केला जात असल्याचं म्हटलं जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यातली वाल्मिक कराडची जी प्रॉपर्टी आहे त्याच्या दोन्ही पत्नींच्या नावानं जी प्रॉपर्टी आहे त्याच्या संदर्भातली चौकशी आणि तपास हा पोलिसांकडनं सुरू आहे. याच प्रकरणामध्ये पोलिसांनी भाजपचे जे नेते आहेत दत्ता खाडे त्यांची चौकशी केल्याची माहिती आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये आज उद्या आणि परवा होणारी जी सुनावणी आहे, उद्या आणि परवा होणारी जी सुनावणी आहे त्याच्यामध्ये काही माहिती समोर येण्याची शक्यता आहे. विशेषत्वानं सीआयडीच्या संदर्भामध्ये, सीआयडीनं केलेल्या तपासाच्या संदर्भामध्ये, वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये सीआयडीच्या हाती काही माहिती लागली आहे का याच्याबद्दलची जी माहिती आहे ती गुरुवारी समोर येण्याची शक्यता आहे. कारण खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला म्हणजे जामीन मिळावा यासाठीची अर्ज जो दाखल केलेला आहे त्याची गुरुवारी सुनावणी होणार असल्यामुळे यावेळीच म्हणजे गुरुवारी या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये सीआयडीच्या हाती काय माहिती लागलेली आहे याच्या संदर्भामध्ये माहिती समोर येऊ शकते. आणि उद्या होणारी जी सुनावणी आहे एसआयटीची कोठडी संपते आहे त्या प्रकरणामध्ये Santosh Deshmukh खून प्रकरणामध्ये एसआयटीकडनं चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराडचा या खुनाशी संबंध आहे का या संदर्भामधली माहिती म्हणजे कट रचल्याचा आरोप हा वाल्मिक कराडवर ठेवण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये एसआयटीच्या हाती काही महत्त्वाचे पुरावे लागले आहेत का, एसआयटीनं केलेल्या चौकशीमध्ये वाल्मिक कराडकडनं काही नवीन इतर नावं समोर आली आहेत का याबद्दलची माहिती ही उद्याच्या सुनावणीमध्ये समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या उद्या आणि परवाची अशी दोन दिवसाची सुनावणी अत्यंत महत्त्वाचं असल्याचं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. या बातमीच्याकडे वळण्यापूर्वी दोन गोष्टींचा उल्लेख केला पाहिजे. एक म्हणजे की लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला मिळालेलं यश आणि विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला मिळालेलं अपयश या दोन्ही नंतर महाविकास आघाडीमध्ये फारसं सख्य किंबहुना आपण असं म्हणूयात की महाविकास आघाडी एकत्रित आहे असं पाहायला मिळालं नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महाविकास आघाडीला आलेल्या यशानंतर सुद्धा महाविकास आघाडी विस्कळीत असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांनी म्हटलं होतं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचाच फटका महाविकास आघाडीला बसला. महाविकास आघाडीला निकालामध्ये बसलेला जो विधानसभा निवडणुकीच्या निकालात बसलेला जो फटका आहे त्याच्यानंतर नेत्यांनी एकमेकांशी फारशा भेटीगाठी केल्या नव्हत्या. पण मात्र काल ठाकरे आणि पवार यांची साधारण एक ते दीड तास झालेली चर्चा, त्या चर्चेच्या वेळेस आदित्य ठाकरे, रोहित पवार, जयंत पाटील तिथं असणं यावरनं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महाविकास आघाडीकडनं हालचाली सुरू झाल्या असल्याचं म्हटलं जात आहे. पण या सगळ्यात दोन गोष्टींचा उल्लेख केला पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की एकीकडे ठाकरेंकडनं दुसरीकडे काँग्रेसकडनं सुद्धा स्वबळाच्या संदर्भामध्ये आतापर्यंत विधानं झालेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या संदर्भामध्ये कुठलंही विधान झालं नव्हतं. काल जी भेट झाली आहे ती ठाकरे आणि पवारांची झाली आहे, ती वेगवेगळ्या कारणामुळे झालेली असू शकते असा अंदाज लावण्यात येतो आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झालेली असू शकते असं म्हटलं जात आहे. पण आज होणारी महाविकास आघाडीची बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. या बैठकीमध्ये काँग्रेसचे कुठले आणि किती नेते जातात हे सुद्धा बघणं महत्त्वाचं राहणार आहे. महाविकास आघाडीची ही बैठक अशासाठी सुद्धा महत्त्वाची आहे ती म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दल काय निर्णय हा महाविकास आघाडीकडनं घेतला जातो आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ठाकरे आणि पवारांच्या भेटीनंतर होणारी ही भेट आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबत अनेक वरिष्ठ पत्रकारांनी उल्लेख असा केलेला आहे ते म्हणजे की महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याच्या वर त्यांचा भर असणार आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना जास्तीत जास्त संधी देऊन पक्षवृद्धीसाठी आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पक्षाचा इम्पॅक्ट क्रिएट करण्यासाठीचा प्रयत्न हा प्रत्येक पक्षाकडनं केला जाईल. अर्थात महाविकास आघाडीमधले पक्षही त्याला अपवाद असणार नाहीत आणि त्यातही मुंबई महानगरपालिकेची जर निवडणूक असेल तर त्यात राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा कुठेतरी बेटर सिच्युएशन ही ठाकरेंच्या शिवसेनेची आहे आणि तिथं काँग्रेसची सुद्धा आहे. त्या दृष्टीनं हा असं म्हटलं गेलं आहे अनेक विश्लेषकांकडनं आणि ज्येष्ठ पत्रकारांकडनं. पण आता आजची ही महाविकास आघाडीची बैठक म्हणूनच महत्त्वाची होते ते म्हणजे की या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भामध्ये निर्णय घेतले जातात. काँग्रेसला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा मग जर आपण पाहिलं तर ठाकरे ची शिवसेना असेल यांच्याबद्दलचं मत काय आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा होतोच. पण त्याचबरोबर ज्या पद्धतीनं अमोल कोल्हेंकडनं विधान झाल्याचं काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं ते म्हणजे की कशा पद्धतीनं काँग्रेस सावरलं नाही, ठाकरेंच्याबद्दलही त्यांनी तसंच विधान केलं होतं. तर या दोन पक्षांच्याबद्दल शंका विधानसभा निवडणुकीमधल्या एकंदरीत परफॉर्मन्सच्या अनुषंगानं कोल्हेंनी व्यक्त केली होती. त्या अनुषंगानं कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसलाही वाटतंय का की महाविकास आघाडी एकत्र राहायला हवी आणि या तीनही पक्षांच्या नेत्यांकडनं या संदर्भातला आज निर्णय घेतला जाईल का याच्याबद्दल चर्चा होण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी सुद्धा असं म्हटलं होतं ते म्हणजे की देशपातळीवर इंडिया आघाडी राहील पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी राहील का याबाबतचा निर्णय आठ ते दहा दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. अर्थात एका माध्यमाने याच्याबद्दलची बातमी दिली होती. आज त्याच्याबद्दल चर्चा होणार का आणि या चर्चेनंतर महाविकास आघाडीच्या संदर्भातले महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच ठाकरे आणि पवारांच्या भेटीनंतर होणारी ही महाविकास आघाडीची बैठक अत्यंत महत्त्वाचं असल्याचं म्हटलं जात आहे. कालच्या बैठकीमध्ये निवडणुकीवर चर्चा झाली नाही, इतरच विषयांवर चर्चा झाल्याचं म्हटलं आहे. जयंत पाटलांनी त्याच्याबद्दलची माहिती दिल्याचं सांगण्यात येत आहे. इथं लोक लोकमतची बातमी आहे, त्यात असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की Sharad पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की मी पवार यांना भेटण्यासाठी आलो होतो, त्यावेळी Uddhav Thackeray सुद्धा पवारांना भेटायला आले होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतल्या आघाडीबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. काँग्रेस नेत्यांची याबाबत काय भूमिका आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कशा लढवायचा याबद्दलचा निर्णय घेण्यात येईल. पवार ठाकरे भेटीवेळी माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अजिंक्य नाईक यांच्यासह आदित्य ठाकरे, संजय राऊत, आमदार रोहित पवार उपस्थित होते. निवडणुकांच्या अनुषंगाने चर्चा झाली नाही असं या लोकमत वर्तमानपत्राच्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. पण असं म्हटलं जातंय ते म्हणजे की ठाकरे आणि पवारांनी याच्याबद्दलची चर्चा केली असण्याची शक्यता आहे. आता महाविकास आघाडीची आज जी बैठक होते त्यात नेमके काय आणि कशा पद्धतीचे गोष्टी होतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या योजनांच्या बद्दल वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत. लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असं आश्वासन दिल्यामुळेच काही योजनांवर गदा येऊ शकते असं म्हटलं जातंय. म्हणजे एक लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी अनेक योजनांचा पुनर्विचार केला जाईल. अनेक योजनांच्या संदर्भामधले काही कठोर निर्णय हे राज्य सरकारला घ्यावे लागतील आणि त्याचबरोबर इतरही पद्धतीनं या योजना ही योजना सुरू ठेवण्यासाठी, लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठीचा निधी हा तिजोरीत येईल यासाठीचं व्यवस्थापन हे सरकारला करावं लागेल असं या आधीपासून बोललं गेलं होतं. पण मात्र भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळे एक योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे. एक रुपयात पीक विमा योजना देणं या संदर्भातला निर्णय सरकारनं घेतला होता आणि या निर्णयाच्या अनुषंगानं असं म्हटलं जात होतं की शेतकऱ्यांना बरीच मदत मिळेल, पण हाच निर्णय आता शेतकऱ्यांच्या दृष्टीनं धोकादायक ठरतो आहे, सरकारच्या तिजोरीवर ताण आणणारा ठरतो आहे आणि महत्त्वाचं म्हणजे की याच निर्णयामुळे घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पण तशा पद्धतीची माहिती सुद्धा आता सरकारच्या हवाली करण्यात आलेली आहे. कृषी आयुक्तांच्या समितीने एक अहवाल सादर केलेला आहे. यात या एक रुपयात पीक विमा योजना योजनेमध्ये घोटाळा झाल्याचं म्हटलेलं आहे. अनेक बोगस अर्ज दाखल करून काही कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केल्याचं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सुमारे तीनशे पन्नास कोटी रुपयांची चा घोटाळा झाल्या झाल्याची शक्यता असल्याचं या अहवालात म्हटलेलं आहे. ही बातमी दिलेली आहे ती म्हणजे लोकसत्तानं दत्ता जाधव या रिपोर्टरनं दिलेली ही बातमी आहे. एक रुपया पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आमदार सुरेश धसांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात केला होता असा उल्लेख यात करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे यात असंही म्हटलेलं आहे की ही महत्त्वपूर्ण शिफार बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे वादग्रस्त ठरलेली एक रुपयातली पीक विमा योजना बंद करावी अशी महत्त्वपूर्ण शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीनं सरकारला केली आहे. सर्वाधिक बोगस अर्ज कुठले आलेले आहेत तर याचे जिल्हे सुद्धा दिलेले आहेत, ज्याच्यात बीडचा सुद्धा समावेश आहे. बीड एक लाख नऊ हजार दोनशे चौसष्ट, सातारा त्रेपन्न हजार एकशे सदतीस, जळगावमध्ये तेहतीस हजार सातशे शहाऐंशी, परभणीत एकवीस हजार तीनशे पंधरा, सांगलीत सतरा हजार दोनशे सतरा, अहिल्यानगरमध्ये सोळा हजार आठशे चौसष्ट, चंद्रपूरमध्ये पंधरा हजार पाचशे पंचावन्न, पुण्यात तेरा हजार सातशे, छत्रपती संभाजीनगरमध्ये तेरा हजार पाचशे चोपन्न पाचशे चोवीस, नाशिकमध्ये बारा हजार पाचशे पंधरा, जालन्यात अकरा हजार दोनशे एकोणचाळीस, नंदुरबारमध्ये दहा हजार चारशे आठ आणि बुलढाण्यात दहा हजार दोनशे एकोणसत्तर इतके बोगस अर्ज अर्जदार असल्याची माहिती समोर आलेली आहे. हा जो काही अहवाल आहे त्याच्या अनुषंगानं ही माहिती या वर्तमानपत्रामध्ये दिलेली आहे. पण तीनशे पन्नास कोटी रुपयांच्या घोटाळ्याची शक्यता असं म्हणत पीक विम्यासाठी एकूण सोळा कोटी एकोणीस लाख आठ हजार आठशे पन्नास अर्ज मंजूर झाले होते. त्यापैकी सुमारे चार लाख अर्ज बोगस निघाले आहेत. विम्याची संरक्षित रक्कम पीकनिहाय आणि जिल्हानिहाय वेगवेगळी आहे, त्यामुळे गैरव्यवहाराचा निश्चित आकडा समजू शकलेला नाही. पण सुमारे चार लाख अर्ज बनावट असल्याचं समोर आल्यामुळे गैरव्यवहाराची रक्कम तीनशे पन्नास कोटी रुपयांवर जाईल अशी शक्यताही संबंधित अधिकाऱ्यांना व्यक्त केलेली आहे. इथं कृषी सचिवांची सुद्धा एक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या विकासचंद्र रस्तोगी असे कृषी सचिवांचं नाव आहे. त्यांनी असं म्हटलंय पीक विमा योजनेत गैरव्यवहार झाला आहे. बनावट अर्ज भरलेल्या सामूहिक सेवा केंद्रांची नोंदणी रद्द करून जिल्हाधिकाऱ्यांना कारवाईचे आदेश दिले आहेत. केंद्र सरकारनं संगणकीय ॲग्रीस्टॅक योजनांचा जा-, योजना जाहीर केली आहे. राज्यात यापुढे कृषी विभागाच्या सर्व योजना याच धर्तीवर राबवण्यात येणार आहेत अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. अर्थात गैरव्यवहाराच्या संदर्भामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे, पण यात आणखीन काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे की कशा पद्धतीनं हे बोगस अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. तर एक रुपयात पीक विमा योजना राज्य सरकारनं सुरू केल्यामुळे प्रत्यक्ष शेतकऱ्याला माहिती न देता किंवा शेतकऱ्याच्या परस्परच सामूहिक सेवा केंद्राचे चालक पीक विम्यासाठी अर्ज करीत आहेत. एक अर्ज करण्यासाठी एक रुपयाचा खर्च आहे, तर एक अर्ज केल्यापोटी सामूहिक सेवा केंद्र चालकाला चाळीस रुपये मिळतात. त्यामुळे बीड जिल्ह्यातल्या सामूहिक सेवा केंद्रानं परभणी, नांदेडमधल्या शेतकऱ्यांचा विमा काढल्याचे प्रकार समोर आले आहेत. सर्वाधिक बोगस अर्ज दाखल करणारे एकूण शहाण्णव सामूहिक केंद्र सेवा केंद्र चालक आहेत. यापैकी शहाण्णव पैकी बीडमधले छत्तीस सामूहिक सेवा केंद्र आहेत. या सर्वांची नोंदणी केंद्र सरकारनं रद्द केली आहे असं म्हणत ही माहिती दिलेली आहे. आणि त्यात असं सुद्धा म्हटलेलं आहे की समितीनं एक आणखीन उपाय सुचवलेला आहे की एक रुपयामध्ये पीक विमा योजनासाठीचा अर्ज दाखल करण्यात येतो किंवा अर्ज करण्यात येतो आणि त्यामुळेच हा घोटाळा झालेला आहे. तर त्यामुळे समितीनं असं सुचवलंय की शंभर रुपये भरायला हवेत, म्हणजे भरून घ्यायला हवेत एका अर्जाच्या मागे, असा सल्ला समितीनं दिलेला आहे. म्हणजे जे पीक विम्याच्या संदर्भामधले अर्ज आहेत त्यांची संख्या कमी होईल किंबहुना जे योग्य आहेत अशाच कडनं ते शक्य होईल, पण तरी सुद्धा ही रक्कम खूप कमी आहे असं देखील म्हणता येईल. इथं पुढे असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की कृषी विभागातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांना नाव न उघड करण्याच्या अटीवर दिलेल्या माहितीनुसार खरीप दोन हजार चोवीस मध्ये एकूण चार लाख पाच हजार पाचशे पस्तीस अर्ज दाखल झालेले आहेत या पीक विमा योजनेसाठी आणि ते बोगस आहेत. अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने पावलं उचलली जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. कुठल्या कालावधीमध्ये तर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या या गोष्टी आहेत. खरं तर कृषी विभागाच्या अनुषंगानं आरोप मागच्या काही दिवसांपासून सुरू आहेत आणि विशेष करून दोन दोन हजार तेवीस चोवीस मधल्या घटना समोर येत आहेत. त्यातलाच हा त्या दृष्टीनं सुद्धा या घटनेकडे पाहिलं पाहिजे असं म्हणायला काही हरकत नाही. अक्षय शिंदेच्या हत्येच्या संदर्भामध्ये काल कोर्टानं एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांनी एक अहवाल सादर केला होता. त्यात असं म्हटलेलं आहे की बदलापूर मध्ये जे बाललैंगिक शोषण करणारा आरोपी असलेला अक्षय शिंदे याचं एन्काउंटर झालेलं आहे, ते फेक आहे, बनावट आहे. पाच पोलीस अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये उल्लेख करत कशा पद्धतीनं हे एन्काउंटर फेक आहे याचा उल्लेख करताना काही महत्त्वाचे मुद्दे म्हटलेले आहेत. त्याच्यामध्ये पोलिसांचं असं म्हणणं आहे की बचावासाठी त्यांनी म्हणजे गोळ्या झाडल्या होत्या अक्षय शिंदेवर, पण अशा पद्धतीची कुठलीही झटापट झाल्याची खूण तिथं व्हॅनमध्ये किंवा त्या पुराव्यांमध्ये नाही असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. तसंच पिस्तुलावर अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे नाही आहेत. हँडवॉश असेल किंवा मग ज्या पद्धतीनं म्हट सांगण्यात येत आहे त्यानुसार द जे गाड्यांमधले इतर भाग आहेत त्याच्यावर सुद्धा हल्ला झाल्याचं किंवा गोळ्यांचं फायरिंग झाल्याच्या कुठल्याही खुणा नाही आहेत असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्याचबरोबर कथित वाहन धावतं होतं, त्यामुळे कथितरित्या आक्रमक झालेल्या अक्षयवर नियंत्रण मिळवणं चार पोलिसांना सहज शक्य होतं. असं असताना सुद्धा गोळीबारासाठी म्हणजे बचावासाठी गोळीबार करण्यात आलेला आहे, याच्यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. या पाच पोलिसांवर एफ आय आर दाखल करून कोण तपास म्हणजे कुठली यंत्रणा तपास करणार आहे याच्याबद्दलची माहिती दोन आठवड्यामध्ये देण्याच्या संदर्भामधल्या सूचना सुद्धा कोर्टानं दिलेल्या आहेत. आता एफ आय आर दाखल करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली जातील असं अक्षय शिंदेचे जे वकील आहेत ॲडव्होकेट कटार नवरे त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भामध्ये जर एफ आय आर दाखल करून घेतली नाही, कोर्टानंच दिलेले आदेश आहेत त्यामुळे एफ आय आर दाखल करावी लागेल, पण जर म्हणजे ही एफ आय आर दाखल करून घेतली नाही पाच पोलिसांच्या विरोधातली तर मग मात्र पुन्हा एकदा कोर्टात जाण्याची तयारी सुद्धा वकिलांनी दर्शवलेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातली. शंभू बॉर्डरवर जे आंदोलनकर्ते शेतकरी आहेत एम एस पी साठी, तर त्यांच्याकडनं आता चलो दिल्लीच्या घोषणा देण्यात आलेली आहे. म्हणजे आजपासून शंभू बॉर्डरवरचे हे आंदोलनकर्ते शेतकरी दिल्लीच्या दिशेनं कूच करणार आहेत आणि सव्वीस जानेवारीला ट्रॅक्टर मोर्चा काढण्याचा सुद्धा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं शेतीच्या संदर्भामधले प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत, पण त्याचबरोबर एम एस पी साठी मागच्या अनेक वर्षांपासून सुरू असलेलं हे आंदोलन, त्याचबरोबर कशा पद्धतीनं ह्या आंदोलन चिरडण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत याच्यावरनं आक्रमक झालेले शेतकरी आणि आता पुन्हा एकदा चलो दिल्लीचा शेतकऱ्यांनी दिलेला नारा, सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं या सगळ्याची दखल घेत काही निर्णय घेतला जातो का, चर्चेसाठी शेतकऱ्यांना बोलावलं जातं का, काही आश्वासनं शेतकऱ्यांना दिली जातात का, कारण सव्वीस जानेवारी जवळ आलेली आहे आणि त्याच वेळेस ट्रॅक्टर मोर्चा चा आंदोलन करण्याचा संदर्भातला इशारा या शेतकऱ्यांकडनं देण्यात आलेला आहे. त्या दृष्टीनं सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं काय पावलं उचलली जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.